तू तीच आहेस भाग 10. त्याच दिवशी सकाळी. अबोली. अग्नय अबोलीला मिठीत घेऊन पडलेला होता. मिस्टर सहस्त्रबुद्धे, आता बस. तुमचं वय वाढत चाललं आहे तसा तुमचा आगाऊपणाही वाढत चालला आहे. अबोली म्हणाली. रात्रभर त्याने तिला झोपू दिलं नव्हतं. आता सकाळ झाली तरी तो तिला सोडत नव्हता. तुझ्यावर जितकं प्रेम करावं तितकं मला कमीच वाटतं. आणि प्रेम करायला वयाची मर्यादा लागत नाही. तो तिच्या मानेवर ओठ टेकवायला लागला तसं तिने वैतागून त्याला मागे ढकललं. आता बस. परत मला हात लावला तर बघा. ॲनिव्हर्सरी आहे. कोणीही अचानक रूममध्ये येऊ शकतं. ती आपले कपडे ठीक करत बेडवरून उठली. सगळ्यात आधी तर तुझा अंशूच येईल स्वीटहार्ट करत. माझ्या स्वीटहार्टला तो स्वीटहार्ट बोलतो. अग्नय हसत म्हणाला तशी ती हसली. अबोली. अग्नय तिच्याकडे यायला लागला. अजिबात नाही. मी पटकन तयार होऊन येते. ती लगेच बाथरूममध्ये पळाली. अग्नय तिला बघून गालात हसला. आत्तापर्यंत त्याच्या अबोलीने त्याला खूप साथ दिली. जसं त्याच्या मॉम आणि काकूने हा परिवार एकत्र करून सांभाळला तसं अबोलीने प्रियाच्या साथीने सगळ्यांना एक करून सांभाळलं. त्याला नेहमी तिचा अभिमान वाटायचा. खूप कमी वयात तिच्या खांद्यावर मोठी जबाबदारी पडली होती. तरी ती कधी डगमगली नाही. नेहमी अल्लडपणे वागायची, पण वेळेनुसार स्वतःत बदल पण करायची. दिवसेंदिवस अबोलीवर त्याचं प्रेम वाढतच चाललं होतं. अबोली तयारी करून खाली आली. तिला हॉलमध्ये कोणीच दिसलं नाही. कालच गावाकडून सगळे आले होते. रोज सगळ्यांना लवकर उठायची सवय होती. मग आज कसं कोणी आलं नाही या विचारात ती पडली. Happy anniversary sweetheart. Anshu तिच्या मागून मोठ्याने ओरडला तसं तिचं हार्ट बंद पडता पडता राहिलं. अंशू डायरेक्ट तिच्या गळ्यात पडला तसा तिचा तोल गेला. अंशू! ती ओरडली, पण तितक्यातच तिला आरवने अंशूसहित पकडलं. हॅप्पी ॲनिव्हर्सरी मॉम, तो तिला मागून मिठी मारत म्हणाला. तिचे दोन्ही मुलं तिला बिलगलेले होते. बाकी सगळे तिच्याकडे आले. तिला विश करायला लागले. अंशू आणि आरवने तिला सोडल्यानंतर सगळ्या मोठ्यांच्या पाया पडली. हॅप्पी ॲनिव्हर्सरी दी. प्रिया तिच्या गळ्यात पडली आणि तिला ॲनिव्हर्सरी विश केलं.
हॅप्पी ॲनिव्हर्सरी वहिनी. गौरव पण तिच्या गळ्यात पडला. ॲनिव्हर्सरी फक्त एकट्या अबोलीची नाहीये, माझी पण आहे. कोणीतरी मलाही विश करा. अग्नेय म्हणाला तसा गौरव त्याच्याकडे पळत गेला आणि नेहमीसारखा त्याच्या गळ्यात हात टाकून निम्मा त्याच्यावरच चढला. अग्नेयने त्याला दोन्ही हातांनी वरती उचललं. ते दोघं भाऊ मोठे जरी झाले असले तरी काही हरकती अजून बदलल्या नव्हत्या. हॅप्पी ॲनिव्हर्सरी ब्रो, गौरव म्हणाला. Thank you, Agney हसत म्हणाला. आरव पण अग्नेयच्या गळ्यात येऊन पडला आणि त्याला विश केलं. अंशू त्याच्या डॅडसारखाच अग्नेयच्या गळ्यात पडला. अग्नेयने सगळ्या मोठ्यांचा आशीर्वाद घेतला. सगळ्यांनी त्या दोघांना विश केल्यानंतर आरव आणि अंशू एका साईडला शांत बसलेले होते. दुसऱ्या साईडला गौरव आणि अग्नेय बसलेले होते. ते फक्त बघण्याची भूमिका घेत होते, कारण समोर अबोलीने रत्नपारखी यांच्या घरी व्हिडिओ कॉल केलेला होता. तिकडून ते ॲनिव्हर्सरी विश करत होते आणि इकडून हे जीविकाला ॲनिव्हर्सरी विश करत होते. कोण कोणाला विश करत होतं काहीच कळत नव्हतं. शेवटी त्यांच्या भानगडीत न पडता या चौघांनी बाजूला बसून घेतलं. फक्त मधून मधून अंशू चक्कर मारून यायचा. 2-3 तास या सगळ्यांशी व्हिडिओ कॉलमध्ये घातला. अंशूला तर परत झोप लागायला लागली होती. तो आरवच्या मांडीवर डोकं ठेवून झोपला. आरव त्याच्या केसांमधून हात फिरवत कीर्तीच्या विचारात हरवलेला होता. अंशू कधी झोपून गेला त्याला कळलं नाही. दादा, मला आरव बदललेला वाटत आहे. कधी कधी तो त्याच्याच विचारात असतो, गौरव म्हणाला. प्रेमात पडल्यावर असंच होतं, अग्नेय म्हणाला तसं गौरवने त्याच्याकडे बघितलं आणि हसला. लवेरिया हुआ है, गौरव हसत म्हणाला. अग्नेयने फक्त हो म्हणून मान हलवली. इतका भारी मधला ड्रेस मी कसा घालू? कीर्ती आरवने दिलेल्या वन पीसकडे बघत होती. तो ड्रेस खूपच सुंदर आणि महाग होता. तिने वैदूला कॉल केला. वैदू, अगं पण हा ड्रेस खूप महाग आहे. या ड्रेसला माझ्याकडून काही झालं तर? याआधी कीर्तीने कधी असे महाग कपडे घातले नव्हते, त्यामुळे तिला तो ड्रेस घालायला भीती वाटली.
कीर्ती, तू किती टेन्शन घेते? तू आधी टेन्शन फ्री हो आणि तो ड्रेस घाल, काही प्रॉब्लेम होणार नाही. असेही आरव सर तुला घ्यायला गाडी पाठवणार आहे ना, मग तुला फक्त बसून तर जायचं आहे पार्टीपर्यंत. तू काही काळजी करू नको, तू सगळं व्यवस्थित सांभाळशील. फक्त तुझं माइंड शांत ठेव, टेन्शन घेऊ नको, वैदूने तिला समजावून सांगत होती. कीर्तीच्या तर सारखा कपाळावर घाम येत होता. ॲनिव्हर्सरी पार्टीत जायचं, एकतर तिची कोणाशी ओळख नाही, आपण तिथे कसं मॅनेज करायचं याचंच तिला टेन्शन आलं होतं. वैदू, पण मी तिथे कोणालाही ओळखत नाही, कोणी विचारलं तर काय सांगू? कीर्ती म्हणाली. ते सगळं आरव सर बघून घेतील, तू फक्त जा, बाकीचा कोणताही विचार करू नको. त्यांनी तुला पार्टीत बोलवलं आहे असं तुला कोणी विचारलं तर सांग, आणि मला असं वाटतं तुला स्वतःहून काही सांगायची वेळच येणार नाही. आरव सर सगळं सांभाळून घेतील, वैदू म्हणाली. तसं कीर्तीलाही त्याच्यावर विश्वास होता की तो सगळं व्यवस्थित सांभाळून घेईल. आता जास्त विचार करत बसू नको, पटकन तयार हो, ते योगेश सर कधी येतील, वैदू म्हणाली. ठीक आहे, मी तयार होते, पण मी तुला फोन करत राहील, तू प्लीज फोन रिसीव कर. मला तिथे थोडी भीती वाटली तर मी तुला कॉल करेल, कीर्ती म्हणाली. तसा वैदूने डोक्याला हात मारला. बरं ठीक आहे, तिथे जर तुला एकटेपणा वाटत असेल तर तू मला कॉल कर, ओके? वैदू म्हणाली. अच्छा ठीक आहे, बाय. कीर्तीने कॉल कट केला आणि परत एकदा त्या ड्रेसला बघितलं. इशिका रेडी होऊन बसलेली होती. तिने तिच्या मॉम डॅडसाठी एक फ्रेम बनवून घेतली होती, ज्यात त्यांची दोन्ही फॅमिली होती. तिने त्या फोटोवरून हात फिरवला आणि ती फ्रेम पॅक केली. तिने एकदा परत त्या लॉकेटला बघितलं, जे ते आत्ता तिच्या छोट्या पर्समध्ये होतं. एक क्षणही आपल्यापासून दूर करायचं नव्हतं, म्हणून ती आता सतत लॉकेटला आपल्याजवळ ठेवणार होती, अगदी जपून. दोन्ही फॅमिली हॉटेलमध्ये पोचल्या, जिथे मोठी पार्टी ठेवण्यात आली होती. सगळे मोठमोठे बिझनेसमॅन आलेले होते, त्यांचे रिलेटिव्ह आलेले होते. सर, मी इथूनच घरी जाते. कीर्ती तिथे आलेल्या मोठ्या घरच्या लोकांना बघून घाबरली आणि परत जायला लागली.
कीर्ती, आरव सरांना कळलं तर ते मला ओरडतील. तू चल, घाबरू नको, योगेश म्हणाला. पण ती जबरदस्त घाबरलेली होती. आत्तापर्यंत एक वेटर म्हणून त्यांच्यासमोर यायला तिला भीती वाटली नव्हती, जेवढी त्यांच्यासारखं दिसून येण्यामध्ये तिला भीती वाटत होती. कितीही मॉडर्न कपडे घातले तरी ती साधीच वाटत होती, कारण की ते खूपच हाय फाय लोक होते. त्यामध्ये तिचा निभाव लागणार नव्हता. तिचे पाय थरथर करायला लागले होते. तितक्यात तिच्यावर इशिकाची नजर गेली. Excuse me. Ishika त्या दोघांजवळ आली. कीर्ती तिला बघून अजून घाबरली, कारण इशिका एखाद्या परीसारखी सुंदर दिसत होती. हॅलो इशिका मॅम, योगेश म्हणाला. कीर्ती खाली मान घालून उभी होती. तू इतकी का घाबरली आहेस? इशिकाने तिला खूप प्रेमाने विचारलं. ते ते मी इथे कोणाला ओळखत नाही. कीर्तीच्या डोळ्यात पाणी आलं. तुला इथे इन्व्हाइट कोणी केलं? इशिकाने तिच्या खांद्यावर हात ठेवून विचारलं. इशिका मॅम, ते कीर्तीला आरव सरांनी इन्व्हाइट केलं आहे म्हणून ती आली आहे. पण आता घाबरत आहे. ती कोणालाही ओळखत नाही आणि साधी मुलगी आहे. मोठ्या घरातल्या लोकांना बघून ती घाबरली. योगेश म्हणाला तसं इशिकाने कीर्तीकडे बघितलं. साधी सिंपल पण दिसायला जबरदस्त सुंदर होती. इशिकाला आता थोडं थोडं कळालं की आरवने तिला का इन्व्हाइट केलं, पण त्याची चॉईस तिला खूप आवडली. मी आहे ना, तू माझ्यासोबत राहा. आत्तापासूनच आपण दोघी फ्रेंड. चालेल तुला? इशिका तिच्यापुढे हात करून उभी राहिली तसं कीर्तीने खूप आश्चर्याने तिच्याकडे बघायला लागली, कारण इशिका खूपच वेगळ्या स्वभावाची होती. असं कोणीही पटकन कोणाशी मैत्री करायला येत नाही. कीर्तीला थोडं हयास वाटलं. तिने मान हलवून इशिकाच्या हातात हात दिला तशी इशिका हसली. आता आत्तापासून तू स्वतःला एकटी समजू नको. मी आहे तुझ्यासोबत. तुझी मैत्रीण आहे तुझ्यासोबत. आणि जसा सडू फ्री होईल तसा तो तुझ्याकडे येईल बघ. इशिका म्हणाली, पण कीर्तीला सडू कळालं नाही. योगेशने तोंडावर हात ठेवला. अगं तुझे आरव सर, इशिका हसत म्हणाली. तुझे आरव सर म्हणताच कीर्तीचे झटकन गाल लाल झाले. चल आता. इशिका तिचा हात पकडून तिला पार्टीत घेऊन आली.
इथे सगळे आपापल्या धुंदीत असतात. कोण तुझ्याबद्दल काय विचार करत आहे याचा विचार करू नको. फ्री राहा. आणि ते बघ तुझे आरव सर. इशिका परत तुझे आरव सर म्हणाली. कीर्तीला तर कुठे तोंड लपवू असं झालं. तरी तिने इशिकाने दाखवलं तिकडे बघितलं तर एकदम डॅशिंग लुकमध्ये तिला तिचे आरव सर दिसले. आरवला थोडीही उसंत मिळत नव्हती. सगळं त्यालाच बघावं लागत होतं. त्याने योगेशला बघितलं. आता त्याची नजर कीर्तीला शोधत होती. ती त्याला कुठेच दिसत नव्हती. कुठे आहे ही मुलगी? त्याची नजर इकडे तिकडे तिचा शोध घेत होती, पण तिला काही दिसेना. शोध सडू शोध, तुझी ब्युटी क्वीन माझ्याजवळ आहे. इशिका जाणून बुजून कीर्तीला आडवी उभी राहिली होती. तिला माहीत होतं आरव कीर्तीला शोधत आहे. तितक्यात पार्टीमध्ये एंट्री झाली ती भार्गव भारद्वाजची. दीपक पटकन पुढे झाला आणि त्याचं स्वागत केलं. इशिकाचं लक्ष तिकडे गेलं नाही, पण अचानक तिला दडपण आल्यासारखं वाटलं. इशिका, तू ठीक आहेस ना? तिचा बदललेला चेहरा बघून कीर्ती म्हणाली. हो, मी ठीक आहे, इशिका जबरदस्ती हसत म्हणाली. ते बघ, कोणीतरी खूप मोठा व्यक्ती आला आहे. कीर्ती म्हणाली तसं इशिकाने बघितलं आणि ती आता चक्कर येऊन पडायची बाकी राहिली, कारण समोर तिला त्या दिवशी हॉटेलमध्ये भेटलेला तिचा हँडसम मॅन दिसला. हा इथे? तिचा श्वासच थांबला. आरव अग्ने पण त्याला भेटले. भार्गव आणि आरव यांचं चांगलं जमलं. आता भार्गवची नजर इशिकाला शोधत होती. इशिकाने पटकन कीर्तीचा हात पकडला आणि तिथून निघून गेली. कीर्तीला काही कळालं नाही. इशिका, काय झालं? तू इतकी घाबरली का आहेस? कीर्तीने तिला विचारलं. मी तुला सगळं नंतर सांगते. काय सांगणार आहेस? त्या दोघींचा कानावर एक भारदस्त आवाज पडला. तो आवाज ऐकून इशिकाची भीतीने गाळण उडाली. तिने घाबरून डोळे मिटून घेतले. डोळे उघडण्याची तिच्यात हिंमत नव्हती. कीर्तीसुद्धा त्याला बघून घाबरली होती, पण इशिकाने तिचा हात खूप घट्ट पकडलेला होता. तिला तर काहीच समजत नव्हतं, पण तिची नजर भार्गवच्या बाजूला गेली तर तिथे आरव उभा होता. तो पण तिच्याकडेच बघत होता. त्यामुळे आत्ता जी सिच्युएशन इशिकाची होती ती कीर्तीची पण झाली होती. ते दोघं त्या दोघींकडे बघत होते.
कीर्ती, भार्गवला इशिकासोबत बोलायचं आहे. तू माझ्यासोबत चल. त्यांना बोलू दे. आरव म्हणाला आणि त्याने कीर्तीचा हात पकडला. भार्गव आणि आरवचं या बाबतीत आधीच बोलणं झालं होतं. इथे येण्याआधी भार्गवने आरवची भेट घेतली होती. आरवसुद्धा भार्गव चांगला वाटला होता म्हणून त्याने भार्गवची मदत केली आणि त्याला इशिकाजवळ घेऊन आला. तिथेच त्याला त्याची कीर्ती पण दिसली, जो इतक्या वेळपासून तो तिला शोधत होता. चल. आरवने इशिकाच्या हातातून कीर्तीचा हात काढून घेतला. ऑल the best issue, तो इशिकाच्या कानात हळूच म्हणाला आणि कीर्तीला घेऊन गेला. सडू कुठला, तुला नंतर बघून घेईल. ती मनातच त्याला शिव्या द्यायला लागली. मिस इशिका, भार्गव म्हणाला आणि इकडे इशिकाचं हृदय बंद व्हायला लागलं. मग मला काहीच माहीत नाही. माझ्याकडे तुमचं लॉकेट पण नाही. ती घाबरून म्हणाली. अच्छा, तुला काहीच माहीत नाही तरी तुला हे माहीत आहे की मी तुझ्याकडे लॉकेटसाठी आलो आहे. तो दोन्ही भुवया उंचावून म्हणाला. तसं तिने तिरप्या नजरेनं त्याच्याकडे बघितलं. आजही तो तिला तितकाच हँडसम दिसत होता. लॉकेट? कोणतं लॉकेट? मला नाही माहीत. माझी फॅमिली मला शोधत असेल. मी चालले. ती त्याच्यापासून दूर जायला लागली तसा त्याने तिचा हात पकडला. मी तुला शोधत इथपर्यंत आलो आणि तू माझ्यापासून लांब पळत आहेस? त्याचा आवाज तिला थोडा रागीट आला. तुम्ही मला का शोधत आला? खरं तर हेच कारण तिला जाणून घ्यायचं होतं. लॉकेटसाठी. तो काही बोलला नाही म्हणून ती हिंमत करून बोलली. हो, लॉकेटसाठी. आणि अजून एक कारण आहे तुला शोधण्यामागे. तो तिच्याजवळ येऊन म्हणाला तसा तिचा श्वास अडकला. अजून एक कारण? ते कोणतं? ती म्हणाली तसं त्याने तिच्या डोळ्यात बघितलं. ज्या मुलीने मला त्या दिवशी मोठ्या संकटातून वाचवलं तिचे आभार मानायचे होते. तो म्हणाला. तुमच्या जागी दुसरं कोणी असतं तरी मी तेच केलं असतं जे तुमच्यासाठी केलं. त्यासाठी माझे आभार मानायची गरज नाही. ती नाक मुरडत म्हणाली. इशिका, मी कोणाचे उपकार विसरत नाही. तू मला मदत केली त्या बदल्यात तुला हवं ते तू मागू शकते. तो म्हणाला तशी ती शॉक झाली. तिला खूप हर्ट झालं. तो तिच्या डोळ्यात त्याच्यासाठी प्रेम बघू शकत नव्हता म्हणून तिला रडू यायला लागलं होतं. पण तिने कंट्रोल केलं.
खरंच मला जे हवं तुम्ही देणार? तरी तिला वाटत होतं की त्याच्याकडे त्याला स्वतःलाच मागून घ्यावं. हो नक्कीच. तू जे म्हणशील ते तुला मिळून जाईल, तो पूर्ण आत्मविश्वासाने म्हणाला. काय देऊ शकता तुम्ही मला? त्या दिवशीची जी काही मिनटं मी तुमच्यासोबत घालवली ते मिनिट मला परत करू शकता? त्या दिवशी नकळत तुमच्या प्रेमात पडले. ते माझं प्रेम मला मिळवून देऊ शकता? ती त्याच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाली. तसा आता तो शॉक झाला. बोला ना. तुम्ही आत्ताच बोलला ना मला हवं ते देणार, मग आता का शांत बसले? नाही देऊ शकत ना? मग तुमचं लॉकेटसुद्धा मी तुम्हाला परत देणार नाही. कारण ते लॉकेट माझ्या प्रेमाची पहिली आठवण आहे. इशिका डोळ्यात पाणी आणून म्हणाली. ती नेहमी स्पष्टपणे बोलणारी होती. म्हणून आता पण तिने भार्गवला तिच्या मनात त्याच्याबद्दल असलेल्या फिलिंग तिने स्पष्टपणे सांगितल्या. प्रेम हा शब्द ऐकून भार्गव खरंच खूप शॉक झाला होता. त्याला इशिका आवडली होती, पण तिच्यावर प्रेम आहे का नाही त्याला माहीत नव्हतं. तो शांत उभा होता. इशिकाला त्याच्याकडून काहीच उत्तर मिळालं नाही. तिला ज्या गोष्टीची भीती वाटत होती ती खरी झाली. तिला खूप रडू येत होतं, पण तिचे डोळे तिला साथ देत नव्हते. तिचं फक्त मन रडत होतं. इशिका तिथून पळतच निघून गेली आणि तिचं ते बोलणं जीविकाने ऐकलं. आता याबद्दल ती स्वतः भार्गवसोबत बोलणार होती. वेळ पडली तर आपल्या मुलीच्या प्रेमासाठी त्याच्याकडे भीकसुद्धा मागायला ती तयार होती. आजचा भाग इथे संपत आहे. लवकरच भेटूया पुढच्या भागात. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.